नमस्कार मित्रांनो, मी dr ganesh waghmare Kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. काल मला एकानं प्रश्न विचारला की डॉक्टर, आपण आजारी का पडतो किंवा आजारी पडू नये म्हणून आपण काय करायला पाहिजे. खरोखर हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आपण आजारी का पडतो हा विषय जर बघायला गेलं तर आपल्याला तीन गोष्टी आपल्याला दिसतील. सर्वप्रथम म्हणजे एखादं आपल्याला इन्फेक्शन होतं, म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, व्हायरल इन्फेक्शन असेल किंवा एखादं काही पाण्यातून इन्फेक्शन झालं तर अशा वेळेला आपण आजारी पडतो. दुसरं केव्हा आजारी पडतो की जेव्हा एखादा ॲक्सिडेंट होतो किंवा एखादी घटना आपल्यासोबत घडते त्यावेळेला आपण आजारी पडतो. तिसरी गोष्ट असते की त्याला काहीच कारण नाही आजारी पडायला, मात्र आजारी तर आपण पडतो. ती गोष्ट आहे मानसिक. पण आजकाल जर बघायला गेलं तर हे जे आकस्मिक घडणाऱ्या घटना म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे जर बघितलं किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन याला जर बघितलं तर आजारी पडण्याचं जास्तीत जास्त प्रमाण जे आहे ते मानसिक आहे. तुम्ही कोणतेही आजार घ्या, आज आपण बघूयात की हार्ट डिसीज असतील, डायबेटीस असेल, लिव्हरचे प्रॉब्लेम आहेत किंवा अनेक प्रॉब्लेम आहेत की या सर्व कारणांचं किंबहुना आजकाल नॅशनल लेवलवरती सुद्धा सिद्ध झालं आहे की कॅन्सरसारखे आजारसुद्धा माणसाच्या मानसिकतेशी निगडीत आहेत. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे आजाराचं सध्याच्या काळात तर मानसिक हे फार मोठ्या प्रमाणावर आहे. आपण जर गणती करायला गेलो तर सरासरी 90% आजार हे मानसिक आहेत, राहिलेले 10% आजार हे ॲक्सिडेंटल असतील किंवा तुम्हाला इन्फेक्शनमुळे होणारे असतील. म्हणून या आजारांपासून आपण कसं दूर राहावं हा मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, तुम्हाला हे जे लाईफस्टाईल डिसीज आहेत तर हे लाईफस्टाईल डिसीज न होणं हे फार महत्त्वाचं आहे. मग लाईफस्टाईल डिसीज का होतात हे आपण थोडक्यात बघू. आपल्याला बऱ्याच वेळेला एखादा आजार होतो, त्या आजाराला का झालं हे शोधणं आपल्याला गरजेचं आहे. आणि कुठल्याही आजाराला कारणाशिवाय तर आजार होऊ शकत नाही, हेही तेवढंच बरोबर आहे. कोणताही आजार होतो ना त्याच्या पाठीमागं कुठलं ना कुठलं तरी कारण असतं. याच्या पाठीमागं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे मानसिक. कुठेतरी आपल्या भावना दबलेल्या असतात, कुठेतरी आपला राग दबलेला असतो, कुठेतरी आपला द्वेष दबलेला असतो किंवा कुठेतरी एखादी गोष्ट आपल्या मनाला लागलेली असते, आपला स्वाभिमान दुखावलेला असतो किंवा आपल्याला कोणाबद्दल असूया असते. तुम्हाला माहीत आहे की या सगळ्या आजारांचं कारण कुठंतरी मानसिक लेव्हलवर अडलेलं आहे किंवा दडलेलं आहे. आणि या आजारांना जर तुम्हाला घालवायचं असेल तर आपल्या दैनंदिनीमध्ये काही बदल करणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपण बघतो की आपल्याला नेहमी असं वाटतं की मी आनंदी राहावं किंवा मी नेहमी सुखी राहावं.
मित्रांनो, या आनंदाच्या आणि सुखाच्या शोधामध्ये आपण नेहमी असतो. असं वाटतं की आपल्याला कोणताच आजार होऊ नये किंवा माझ्यावर कुठलं संकट येऊ नये, माझ्याशी काही वाईट घडू नये, हे आपल्याला प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे. पण तसं जर बघायला गेलं तर ह्या कोणत्याही गोष्टी आपल्या हातात नाही आहेत. निसर्गानं लावलेल्या ज्याही गोष्टी आहेत त्या आपल्यासोबत निश्चित घडणार आहेत आणि ह्या घडल्याशिवाय राहणार पण नाहीत, त्याला कोणीही टाळू शकत नाही. आपल्याला जीवन जगत असताना सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टी निश्चित येणार आहे आणि ह्या दोन्ही गोष्टींना आपण बदल करू शकत नाही. मात्र एक बदल करू शकतो, या दोन्ही गोष्टींना आपण आपल्यावरती लादू शकत नाही. ती जर आपली ताकद असेल तर निश्चितपणे आपल्याला कोणताही रोग किंवा कोणताही आजार येऊन शिवणार नाही. म्हणजे काय की तुम्हाला कुठल्या गोष्टीनं आनंद मिळत असेल तर तिच्यामध्ये सुद्धा तुम्ही स्तब्ध राहा, खूप काही त्याच्यामध्ये भारावून जाऊ नका किंवा त्याच्यामध्ये खूप आनंद मिळाला म्हणून खूप काही एकदम नाचू नका. किंवा एखादी घटना तुमच्यासोबत वाईट घडली, दुःखदायक घडली तर अशा गोष्टीचं सुद्धा तुम्ही खूप दुःखी होऊन किंवा तुम्ही खचून आपल्या जीवनाला एकदम कंटाळल्यासारखं करू नका. मित्रांनो, तसं जर बघायला गेलं तर कोणतीही स्टेप असेल, आनंदाची स्टेप असेल किंवा दुःखाची स्टेप असेल, ह्या दोन्ही गोष्टी फार काळ टिकून राहत नाही. बऱ्याच वेळेला आपण ज्या गोष्टींमध्ये आनंद शोधत असतो, एखादा आपण बर्थडे करतो किंवा एखाद्या पिकनिकला जातो किंवा एखादी गोष्ट करत असतो, एखाद्या यात्रेला जातो, तर हा जो मिळणारा आनंद असतो तो हा ठराविक काळापर्यंत टिकणारा असतो. किंवा एखादं दुःख होतं, ते दुःखसुद्धा आपल्याला ठराविक काळापर्यंत टिकणारं असतं. आपल्याला दुःखाचा सुद्धा काही काळानंतर विसर पडतो. मात्र ज्या वेळेला दुःख हे आपल्या अंतर्मनामध्ये जातं त्यावेळेला अनेक आजारांना घर करतं. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुःखांकडं बघण्याची जी दृष्टी आहे तीच आपण बदलली पाहिजे. म्हणजे आपल्यासोबत एखादी चांगली घटना घडली तर ती आपण आनंदाने स्वीकारतो, मात्र एखादी घटना जर दुःखाची घडली तर ही माझ्यासोबत का घडली, मीच काय वाईट केलं, देवानं माझ्यासोबत असं का केलं, आपल्याला एकनाविध अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात आणि अशा वेळेला आपण बऱ्याच वेळेला भांबावून जातो. आणि हे दुःख आल्यानंतर आपल्याला त्या परिस्थितीला ॲडजस्ट करता आलं पाहिजे, म्हणजे त्या परिस्थितीला आपल्याला ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे. म्हणजे चांगली घटना घडली तरी ॲक्सेप्ट झाली पाहिजे, वाईट घटना घडली तरी आपल्याला ॲक्सेप्ट झाली पाहिजे. म्हणजे काय करायचं की चांगली घटना घडली तरी मी नाही केली, वाईट घटना घडली तरी माझ्याकडनं नाही झाली, ही भावना आपल्या अंतर्मनामध्ये ज्या वेळेला निर्माण होते त्यावेळेला आपल्या ज्या मेंदूतले जे संप्रेरक असतात, हॉर्मोन्स असतात, यांची फार तेवढी बदल होत नाही.
बघा, आपण लहान मुलांकडे जर बघितलं तर लहान मुलं हे सदा आनंदी असतात. त्यांच्या चेहऱ्यावरती नेहमी स्मित असतं. ते नेहमी हसऱ्या पद्धतीनंच जीवन जगत असतात. त्यांना माहिती नाही की उद्या पुढच्या क्षणाला कुठला प्रसंग येणार आहे. ते नेहमी आनंदीच असतात. आपण नेहरूजींकडे बघितलं तर नेहरूजी लहान मुलांसोबत सदा खेळत असायचे किंवा लहान मुलांच्या सहवासात जास्त राहायचे. त्याचं कारण त्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की लहान मुलं जसे निरागस असतात, त्यांच्यामध्ये कुठलेही राग, द्वेष किंवा काही मिळवण्याची खूप अपेक्षा किंवा खूप काही करण्याची, वेगळं काही करून दाखवण्याचा अहंकाराची भावना, ह्या कुठल्याही भावना त्या लहान मुलामध्ये नसतात. म्हणून हे लहान मुलांसारखं मला जिंदगी जगायला आवडते किंवा लहान मुलांसारखं जीवन जगायला आवडतं हे नेहरूजींनी समजलं होतं. म्हणून त्यांनी लहान मुलांना प्रेम करायला शिकवलंय. मित्रांनो, असंच प्रेम जर आपण लहान मुलासारखं आपल्या स्वतःवर केलं म्हणजे काय करायचं की आपल्यासोबत जीवनामध्ये ज्याही काही चांगल्या गोष्टी घडतील त्याला आपण ॲक्सेप्ट करायचं, वाईट घटना घडत असतील त्यालाही ॲक्सेप्ट करायचं. म्हणजे आपल्यावरती त्याचा फार तर परिणाम होऊ द्यायचा नाही. आपल्यासोबत जेव्हा एखादी गोष्ट वाईट घडते त्यावेळेला तिला करण्यामागे आपला काही उद्देश आहे का किंवा माझं काही संबंध आहे का हे आपण बघावं. जर आपला त्याच्याशी काही संबंधच नसेल तर ती आपल्यावर का बरं आपण ओढवून घ्यायची हाही एक मोठा प्रश्न आहे. त्या गोष्टीला तिथेच पडू द्या आणि त्या गोष्टीकडं बघण्याचा दृष्टिकोन बदला. ती घटना घडणारी होती, होणारी होती, घडली, आता ती घडून गेली आहे, मी तिला बदल करू शकत नाही, बरोबर आहे. म्हणून आपण त्या गोष्टीकडं पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून बघा आणि याच्यातून मला आता काय रस्ता काढता येईल किंवा या प्रसंगातून मला बाहेर कसं पडता येईल हे आपण बघून आपल्या जीवनाची वाटचाल आपण केली पाहिजे. बऱ्याच वेळेला काय करतो की आपल्याला ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला आपण खचून जातो, बऱ्याच वेळेला परेशान होतो, काय करावं, मग याच्या या मित्राला म्हण, त्या मित्राला म्हण, याला सांग, त्याला सांग. आपण अनेक गोष्टी आपण लोकांना सांगतो, पण लोक हे तुम्हाला रडून ऐकतील पण जगाला हसून सांगतात. यामागे तुम्हाला मिळणारा आनंदापेक्षा बऱ्याच वेळेला तुम्हाला दुःखच मिळत असतं, हेही आपण जाणून घेतलं पाहिजे. मित्रांनो, आपल्याला आजार होऊ नये म्हणून आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन शांत ठेवणं. कोणत्याही परिस्थितीमध्ये, चांगल्याही परिस्थितीत आणि वाईटही परिस्थितीमध्ये, दोन्ही परिस्थितीमध्ये समभाव आपल्याला बघता आला पाहिजे. आणि हा समभाव ज्यावेळेला बघता येतो ना त्यावेळेला आपण अनेक वर्ष आजारांपासून दूर राहतो. तुम्हाला उदाहरण सांगतो की आपण ज्या वेळेला खेड्यातल्या जे बुजुर्ग लोक असतात, ज्यांचं वय 80, 90, 100 अशा वर्षाचं आहे, अशा लोकांच्या सानिध्यामध्ये मी जाऊन त्या लोकांना प्रश्न केले.
त्यावेळेला त्या लोकांनी मला असं सांगितलं की आम्ही कुठलीही परिस्थिती आली तरी घाबरायचो नाही. म्हणजे त्यांनी निडर वृत्तीनं जीवन जगले, हा त्यांच्यातला चांगला गुणधर्म. दुसरी गोष्ट, ॲक्च्युली त्यांच्या अंगावरती घालायला कपडे नसायचे तरी ते लोक कधी त्यांनी लाज बाळगली नाही, म्हणजे त्यांना त्याची कमीपणा कधी वाटला नाही. तिसरी गोष्ट असं की त्यांना जेवायला सुद्धा कधी कधी वेळावर भेटायचं नाही, तरीसुद्धा त्यांनी न डगमगता त्या परिस्थितीला पॉझिटिव्ह बघितलं आणि जीवनाची वाटचाल केली. तेव्हा कुठं ते 80, 90, 100 वर्षापर्यंत जगतायत. आपण काय करतो, आपण एक जरी गोष्ट आपल्या मनासारखी झाली नाही की लगेच आपल्या मनाला लावतो, मग आपलं ब्लड प्रेशर वाढतं, आपली चिंता वाढते, राग वाढतो, द्वेष वाढतो, डिप्रेशनमध्ये जातो. ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आजाराला निमंत्रण देणाऱ्या आहेत. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टीवरती आपल्याला कंट्रोल करता आलं पाहिजे. मग या गोष्टीवरती कंट्रोल कसं करावं हाही मोठा प्रश्न आहे. ह्या गोष्टीला कंट्रोल करायचं असेल तर प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्ह बघा. घडली घटना सोडून द्या, चांगली घडली आनंदाची गोष्ट आहे, वाईट घडली तरीसुद्धा तिला सोडून द्या, ती मी केली नाही ना सोडून द्या. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करायला शिकता, त्याच वेळेला तुम्हाला जीवनाचा खरा रस्ता मिळायला लागतो आणि तुम्ही एक तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. तुम्हाला माहिती आहे, ज्या वेळेला तुमच्या शरीरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी असते तुम्हाला कोणताच आजार येऊन शिवत नाही. तुमच्यामध्ये एक ताकद अशी असते की ती कुठलाही प्रतिकारशक्ती तुमची एवढी बळकट होऊन जाते, कुठलाही आजार तुमच्याकडे आला तरी तो त्या आजाराला सहजपणे दुरुस्त करण्याची ताकद तुमच्या शरीरामध्ये असते. म्हणजे तुम्हाला जर एखाद्या बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन झालं तर त्या इन्फेक्शनला सहजरित्या तुम्हाला बाजूला करण्याची ताकद तुमच्या शरीरामध्ये असते, तुमच्या मनामध्ये असते. पण एखादा जर तुम्हाला मानसिकदृष्ट्या जर काही आजार लागला, एखाद्या डिप्रेशनमध्ये गेलात, रागाच्या भावनेमध्ये गेलात किंवा एखाद्या प्रसंगामध्ये जर तुम्ही गुंतून राहिलात तर तुम्हाला त्याच्यापासून तुमच्या शरीरामध्ये अनेक प्रकारचे हॉर्मोनल चेंजेस होतात. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या किडनीजवर परिणाम होतो, तुमच्या लिव्हरवर परिणाम होतो, तुमच्या स्टमकवरती परिणाम होतो, तुमच्या मानसिकतेवरती परिणाम होतो, अनेक तुमच्या हृदयावरती परिणाम होतो, अनेक आपल्या शरीरातल्या विविध ऑर्गनवरती आपल्या त्याचा परिणाम होत असतो. किंबहुना मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे कॅन्सर इन्स्टिट्यूट जी आहे आपली इंटरनॅशनल लेवलवरती, त्यांनीसुद्धा असं सिद्ध केलं की माणसाला कॅन्सरसारख्या आजाराला सुरुवात होण्याचं कारणसुद्धा बऱ्याच वेळेला मानसिकतेकडं असतं. कारण बऱ्याच गोष्टी ज्या वेळेला आपल्या मनामध्ये खूप बारीक बारीक सप्रेस होत जातात, दाबल्या जातात, त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये तशी शक्ती कार्य करते आणि आपण त्या आजाराला सामोरं जात असतो. म्हणून जीवनाकडं बघण्याचा दृष्टिकोन आहे आपण पॉझिटिव्ह ठेवा. तुमची जर रोगप्रतिकार शक्ती चांगली असेल तर तुम्हाला कोणताच आजार शिवणार नाही. आणि रोगप्रतिकार शक्ती बिघडवण्याचं कारण म्हणजे काय की आपण खूप आळशी झालो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी उठायचं म्हटलं, जाऊ द्या मला 5चा अलाराम लावला मी 5:30ला उठतो, 5:30चा अलाराम लावला मी 6ला उठतो, 6ला उठतोय जाऊ द्या थोडा एक 5 मिनिटांना परत उठू, असं करत करत 7 7:30 होतात तेव्हा कुठेतरी उठतो. मग ऑफिसची वेळ असते, गडबड करतो, त्या गडबडीमध्ये काहीतरी तुटतं फुटतं, काहीतरी नुकसान होतं, त्यात एखादा साहेबांचा फोन येतो, परत अजून डिस्टर्ब होतो. म्हणजे सकाळच्यापासून उठल्यापासून आपण ह्या सगळ्या गोष्टींना, निगेटिव्ह गोष्टींना सामोरं जातो आणि तोच निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्या शरीरावरती, आपल्या देहावरती होत असतो आणि मग आपल्याला आजारांची सुरुवात होते. दिवसभर काय काम आहे तर आपल्याला व्यायाम अजिबात नाही. एकतर एसीमध्ये बसून राहा, एकतर एकाच ठिकाणी बसून काम करा, शरीराला व्यायाम नाही, डोकं लावायचं, येणाऱ्या कस्टमरला डोकं लावायचं किंवा इतर लोकांशी बऱ्याच वेळेला वादविवाद करण्याचा प्रसंग निर्माण होतो, त्याला डोकं लावायचे. ह्या सगळ्यामध्ये माणसाची मानसिकता कुठेतरी हरवून बसतो आणि ज्यावेळेला ही मानसिकता हरवल्यानंतर त्यावेळेला त्याला एक विविध पद्धतीचे आजार लागायला लागतात. तुम्हाला बघायला गेलं तर आजकाल कितीतरी लोकांना मानसिक आजार आहेत आणि याच मानसिक आजारांपासून विविध आजार तयार होतात. डायबिटीस असेल, आमच्याकडं असं होमिओपॅथी शास्त्रात असं म्हटलं जातं, जेव्हा जीवनाचा गोडावा कमी होतो त्यावेळेला डायबिटीससारखे आजार होतात. किंवा एखादा हृदयाचा आजार होतो की एखादी गोष्ट खूप लागली की हृदयाचा आजार होतो, किंवा एखादी गोष्ट खूप दाबली की हृदयाचा आजार होतो, किंवा आपण खूप एखाद्या गोष्टीचं खूप बाऊ करून घेतला त्यावेळेला सुद्धा हृदयासारखे आजार होतात, ब्लॉकेज निर्माण होतात किंवा अशा अनेक गोष्टी निर्माण होतात की ज्या बऱ्याच वेळेला आपल्या मानसिकतेशी रिलेटेड आहेत. मी असं म्हणणार नाही की सगळ्याच गोष्टी मानसिकतेकडे रिलेटेड आहेत. जसं की त्यामध्ये तुम्हाला खाण्यापिण्याच्या पद्धती असतील, जर तुम्ही खूप स्पायसी खात असाल ब्लॉकेज होतील, कोलेस्ट्रॉल वाढलं असेल ब्लॉकेज होतील, अनेक गोष्टी आहेत. पण याच्यासोबत मानसिकतासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. आपण बघूयात की जर तुमच्या शरीराला खूप व्यायाम असेल, तुमचा आळशीपणा कमी असेल, तुम्ही जर सकाळी भरपूर पळत असाल, शरीराला योग्य पद्धतीचा व्यायाम देत असाल तर तिथं तुम्हाला आजारी पडण्याचा प्रश्नच येणार नाही, तिथं कुठले ब्लॉकेज होण्याचा प्रश्न येणार नाही. म्हणून आपल्या शरीराला सकाळपासून व्यायाम द्या, सकाळपासून मन शांत ठेवा, एखाद्या देवाचं नामस्मरण करा, त्याच्यामध्ये गुंतून जा, आपल्या शरीराला आपल्यापासून थोडंसं वेगळं करा. ज्या वेळेला मी आणि माझं शरीर कुठेतरी वेगळं आहे ही भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते त्यावेळेला ह्या शरीराकडं बघण्याची दृष्टिकोन असतो किंवा माझं काही नाही, हे सगळं ईश्वराचं आहे, त्याच्याच मर्जीनं सगळं चालतंय, सुख आणि दुःख हे दोन्ही गोष्टी माझ्यात नाही, माझ्याकडं हातात नाही. नियतीनुसार तुम्हाला येणारे जी काही सुखदुःख असतील ते कोणीही टाळू शकत नाही. आणि ह्या सगळ्या पॉझिटिव्ह ॲफर्मेशन जर आपल्याला सकाळपासून आपल्या मनाला दिलं ना तर त्यावेळेला काय होतं की ज्यावेळेला एखाद्या ऑफिसमध्ये गेलो, एखादी व्यक्ती आपल्याला उलटून बोलली किंवा एखाद्या मनासारखे न बोलली, वाईट वागली, त्यावेळेला आपल्याला त्या व्यक्तीकडं बघण्याचा दृष्टिकोन बदलून जातो. आपण त्या गोष्टीकडं बघत असताना जाऊ द्या, ते तिला समजत नाही, बोलू द्या, ॲक्सेप्ट करतो आपण. जेव्हा आपल्याकडं ह्या गोष्टी समजून घेण्याची कुवत नसेल त्यावेळेला आपण त्या व्यक्तीशी भांडतो आणि जेव्हा काय होतं, भांडल्यानंतर आपल्याला शरीरामध्ये अनेक संप्रेरकांचा बदल होतो, हॉर्मोनल चेंजेस होतात आणि आपण आजारांना सामोरं जात असतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली दिनचर्या सुधारा, सकाळी लवकर उठा, व्यायाम करा, थोडं धावा, मेडिटेशन करा, अशा पद्धतीनं तुम्ही. आता दुसरी गोष्ट आहे की आपण आजारी पडू नये म्हणून काय करायला पाहिजे की आपला आहार आपण शुद्ध ठेवला पाहिजे. आपल्या आहारामध्ये आपण बघतो की बाहेरचं अन्न खातोय, प्रत्येक गोला असं वाटतं की मी आज हॉटेलमध्ये जाऊन जेवण करावं, ही हॉटेल चांगले नाही, आज दुसऱ्या हॉटेलमध्ये जावं, दुसरे हॉटेल चांगले नाही. पण अरे कुठेही गेला तरी सगळं एकच आपल्याला खायला मिळतं. आणि काय मिळतं त्या ठिकाणी, एकतर आपल्याला तळलेली पदार्थ किंवा स्पायसी फूड किंवा ॲसिडयुक्त केमिकलयुक्त पदार्थ आपण खातो आणि तिथून आपण आरोग्याची अपेक्षा करतो की मी खूप चांगलं झालं पाहिजे, माझं खूप शरीर चांगलं झालं पाहिजे, माझा खूप जाडपणा वाढतोय, डॉक्टर मला माझं वजन कमी झालं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी आपल्या दिनचर्येवर अवलंबून आहेत. म्हणून आपण दिनचर्या बदला, सकाळच्या वेळेला फिरा, रात्रीचं बाहेरचं जेवण टाळा, साधं जेवण करा ना, काय फरक पडतोय तुम्हाला. आपण बघतो की जुन्या काळामध्ये बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, कांदा, लसण, त्यासोबत थोडी चटणी खाऊन लोक राहत होते, त्यांना कुठलेही आजार होत नव्हते. त्याचं कारण म्हणजे ते लोक ॲक्सेप्ट करायचे आणि जीही मिळेल त्या गोष्टीला ते खाऊन मस्तपैकी त्यांची जिंदगी जगायचे. त्यांना तसं बघायला गेलं तर भजे असतील किंवा एखादी तळलेली पदार्थ असतील, कधीतरी सणाला खायला मिळते. आपण काय करतोय, आपण रोजच खातो ना. मग ह्या गोष्टींचा अतिरेक झाल्यामुळं आपल्या शरीराची पचनशक्ती बिघडली आणि पचनशक्ती बिघडते त्याच वेळेला विविध आजारांना आमंत्रण देतो. म्हणून आपली मानसिकता बदला, आपली दिनचर्या बदला, खाण्यापिण्याच्या पद्धती बदला, निश्चित आपल्याला आजार शिवणारच नाहीत. आणि आजार झालाही एखादा, किंबहुना तुम्हाला एखादा आजार झाला, एखादा आजारापैकी तुम्ही कुठलाही आजार घ्या झाला समजा, तर त्यावेळेला त्या आजाराकडं पॉझिटिव्हली बघा. आपण बघतो कितीतरी लोकांनी कॅन्सरवर मात केला आहे, कितीतरी लोकांनी डायबिटीसवरती मात केला आहे, कितीतरी लोकांनी हृदय रोगावरती सुद्धा मात केली आहे. ह्याच्याकडं सगळ्यात जर आपण त्यांच्याकडं बघितलं तर त्यांचा बघण्याचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड जो होता त्यामुळं त्यांनी त्या रोगांवरती मात करू शकले. जेव्हा आपण त्या रोगांच्याबद्दल खूप बाऊ करून घेतो तर त्यांना काय होतं, समजा आज माझी थोडी चिडचिड व्हायला लागली, मला भीती वाटायला लागली, तर मग मी एक गोष्टीला घाबरलो, उद्या दुसऱ्या गोष्टीला घाबरणार, परवा दिवशी तिसऱ्या गोष्टीला घाबरणार, असं करत करत घाबरायची सवयच लागून जाते. प्रत्येक गोष्टीला, साध्या साध्या गोष्टीला आपण घाबरतो आणि आपल्या जीवनाचा आनंद कुठेतरी हरवून बसतो आणि मग आपण रोगांना किंवा आजारांना आमंत्रण देतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ते आपल्याला आज बदल करण्याची गरज आहे.
आज पाश्चिमात्य संस्कृतीनुसार आपल्याला सगळं काही बाहेरचं चांगलं वाटतंय, पण पाश्चिमात्य लोकांना कळून चुकलंय की आपली संस्कृती खूप महत्त्वाची आहे. म्हणून आज तेही लोक साड्या घालतायत. आपण बघतो आपण त्या लोकांना, आपण कुठे प्रयागराजला आले ते लोकंसुद्धा साड्या घालतायत. आपल्या संस्कृतीचं ते लोक अनुकरण करतायत. आपण त्यांचे पॉझिटिव्ह अनुकरण कधीच बघत नाही. ते दिवसभरात भरपूर काम करतात, हप्त्यातले 2 दिवस स्वतःसाठी देतात. त्या 2 दिवसामध्ये कितीही महत्त्वाचं काम आलं तरी ते इतर कामं करत नाहीत, स्वतःचा एन्जॉय करतात. म्हणून त्यांच्यामध्ये काय आहे की कुठेतरी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असल्यामुळं आपण तसं जर कम्पॅरेटिव्हला बघायला गेलं तर आजारांचं प्रमाण त्या लोकांमध्ये खूप कमी आहे. त्याचं कारण म्हणजे त्यांची कुठेतरी पॉझिटिव्ह वृत्ती. आपण बघा, कुठल्याही पाश्चिमात्य देशातल्या लोकांकडे बघितलं तर त्यांच्या चेहऱ्यावरती नेहमी हसरा भाव असतो. दुःखाची असं काही नाही की त्यांना दुःख नाही आहे, त्यांनाही खूप दुःख आहेत, पण तरीसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरती बोलत असताना ते सतत हसतच बोलतात. हा किती चांगला गुणधर्म आहे त्यांच्यामध्ये. आपण तो घ्या ना, तो आपल्यामध्ये इम्प्लिमेंट करा. तुम्ही जर हसलात, तुमच्या चेहऱ्यामध्ये प्रसन्न भावना ठेवली तर निश्चितपणे तुम्हाला कुठलेच आजार शिवणार नाहीत. तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह हॉर्मोन्स तयार होतील. पॉझिटिव्ह हॉर्मोन्स तयार केले झाले की तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढेल. रोगप्रतिकारशक्ती वाढली की तुम्ही सहजपणे आजारांना दूर करू शकाल. किती सोपं आहे, सोपं आहे, पण आपल्याला ते इम्प्लिमेंट करण्याची गरज आहे. बदलायला शिका. कुठेतरी आपले विचार बदलले तर निश्चित जीवन बदलायला लागतं, हेही तेवढंच सत्य आहे. आजकाल जेवढे कोणते मानसिक किंवा मोठे आजार आहेत याचं सगळ्यात मोठं जर कारण बघायला गेलं तर आसक्ती. मला ही गोष्ट मिळालीच पाहिजे, मी ही अचिव्हमेंट केलीच पाहिजे, मला चांगली बायको मिळालीच पाहिजे, मला चांगली नोकरी मिळालीच पाहिजे, मला हे झालंच पाहिजे. ही जी आसक्ती आहे, खूप आसक्ती, प्रबळ आसक्तीमुळं काय होतं की एवढ्या मोठ्या कॉम्पिटिशनमुळं कधीकधी ती गोष्ट मिळते, कधीकधी मिळत नाही. मिळाली तर तो जो मिळणारा आनंद आहे फार काळ टिकून राहत नाही. जरी एखादी खूप चांगली बायको मिळाली, खूप दिवस आनंद मिळणार नाही. खूप काही नोकरी मिळाली चांगली तरी खूप दिवस आनंद, काही दिवसानंतर त्याच्यातही त्रुटी काढायला लागतो. चांगल्या बायकोमध्ये सुद्धा त्रुटी काढायला लागतो. म्हणजे माणसाचं मन आहे ना, किती जरी चांगलं मिळालं तरी त्याच्यामध्ये त्रुटी काढण्याचं मन आहे. आणि एखादी गोष्ट वाईट घडली तर तिच्यामध्ये तो गुंतून जातो आणि आपल्या जीवनाचं खूप मोठं नुकसान करत असतो. म्हणून आपल्याला आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करणं फार महत्त्वाचं आहे. चांगलं राहा, चांगलं बोला, चांगलं वागा, चांगले विचार करा. काय अवघड आहे त्यात? काही नाही, सोपं आहे. मी जर ठरवलं आहे मला चांगलं व्हायचं तर निश्चितपणे आजच आपण आत्ता सुरुवात केली तर आपण चांगलं होऊ शकतो आणि आजारी पडण्यापासून दूर राहू शकतो. जेही लोक बघतो आपण संत महात्मे आहेत, ते खूप निरागस वृत्तीचे असतात. लहान मुलांसारखं त्यांचं जीवन असतं.
त्यांच्यामध्ये खूप प्रत्येक गोष्टीला ॲडजस्ट करून घ्यायची त्यांच्यामध्ये सवय लागलेली असते. ते प्रत्येक गोष्टीकडं पॉझिटिव्ह बघतात आणि तेव्हा कुठं ते 90, 100, 110, 120 वर्षापर्यंत जीवन जगत असतात. तर आजकाल आपण तुम्हाला पहिल्या प्रश्नाकडे येतो की डॉक्टर आजारीच पडू नये म्हणून काय करायला पाहिजे? तर आजारी पडू नये म्हणून आपल्या दिनचर्येकडे लक्ष ठेवा, आपल्या मानसिकतेकडे लक्ष ठेवा, आपण आनंदी राहायला शिका, कोणतीही गोष्ट ॲक्सेप्ट करायला शिका. जे घडणार आहे ते घडणार आहे. नियतीनुसार तुमच्याकडं जे लिहून आणलेलं आहे ते कोणालाही चुकणार नाही, म्हणून त्या गोष्टीला ॲक्सेप्ट करा. जीवनामध्ये सरळ राहा. वाकडं जर राहिलात तर निश्चितपणे आपल्यासोबत वाकडं घडणार आहे. आपण जसं बघतो तसंच आपल्यासोबत होत असतो. पॉझिटिव्ह राहा, काय फरक पडणार आहे? पॉझिटिव्ह राहिल्यानं तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह घडतील, आनंदाचं वातावरण तुमच्यामध्ये असेल, चांगल्या गोष्टी तुमच्यामध्ये जीवनामध्ये घडायला लागतील, चांगले संप्रेरक तुमच्या शरीरामध्ये तयार होतील, चांगले हॉर्मोन्स तयार होतील, तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढेल आणि तुम्ही आजारांपासून दूर राहाल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.